माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने यंदा लाडक्या बहिणींसाठी सन्मानाच्या हंडीचं आयोजन करण्यात आलं. या दहीहंडीत जय जवान गोविंदा पथकाने नऊ थरांची सलामी दिली. जय जवान गोविंदा पथकाने यापूर्वी दोन वर्ष संकल्पाच्या प्रतिष्ठानच्या हंडीमध्ये नऊ थरांचा विक्रम केला आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष असलेल्या ह्या दहीहंडी उत्सवाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवर कलावंतांनी देखील हजेरी लावली. जॅकी श्रॉफ, सुनील शेट्टी, चंकी पांडे, प्रसाद ओक, महाराष्ट्राची हास्यजत्राची टीम वनिता खरात, प्रसाद खांडेकर, नम्रता आवटे, प्रतीक प्रजा, प्राजक्ता माळी आदी कलाकारांनी या ठिकाणी भेट देऊन गोविंदांचा उत्साह वाढवला. गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.